आज महाराष्ट्राच्या 11.5 कोटी जनतेसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेतेपदी Devendra Fadnavis साहेबांची आज निवड झाली एकमतानं. ते तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. महाराष्ट्राच्या जनतेनं भरभरून महायुतीला साथ दिली आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्यासाठी शेतकरी, कष्टकरी, वृद्ध, आबाल, महिला या सर्व जनतेची सेवा करण्याची संधी महाराष्ट्राच्या जनतेने एक वार भारतीय जनता आणि मित्र पक्षाला दिली. त्याबद्दल तमाम महाराष्ट्रातल्या जनतेचा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो.
पार्टीचा प्रशांत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महायुतीचा.